नमस्कार, कथेचे वटवृक्षमध्ये आपले स्वागत आहे. कधी कळलेच नाही भाग 3. सरिता, लॉक लागत नाही तुझ्या सायकलचं. थांब मी लावते. दुसऱ्या कुणाला जमत नाही ते, जरा वेगळी सिस्टम आहे त्याची. खट्टारा झाली ती. बदल आता, डबल सीट आलीस ना आत्ता तिच्यावर. तुझ्या सायकलसारखं पंक्चर नाही झालं मध्येच. असा दगा तर तिने कधीच दिलेला नाही मला. सातवीत असताना घेऊन दिली बाबांनी ती ही 75%च्या वर जास्त मिळवून दाखवल्यावर. परत खटारा म्हटलीस तर बघ. झालं तुझं सायकल पुराण. चल एक कॉफी पिऊया. आधी डोकं दुखायला लागलंय माझं. तरी बरं लवकर निघालो होतो आज. आधी लायब्ररीत जाऊया, पुस्तक चेंज करायचं आहे मला. परवा तर केलं होतंस ना गं. मॅडम 8 दिवसातून एकदा बदलून मिळतात आपल्याला, आणि तेही फक्त 2. त्यात एक अभ्यासक्रमाचं घ्यावं लागतं आणि एक अवांतराचं. आणि तुला परवा 8 दिवसांपूर्वीचं झालं आहे. थांब मी आले. सर हे कार्ड आणि पुस्तक विश्वास पाटील यांची संभाजी आहे का? तुला आवड दिसते वाचनाची, रेग्युलर येतेस अगदी. हो ते पुस्तक नाही गं आता. एक मिनिट, हे घे. त्याआधी श्रीमान योगी वाच. रणजित देसाई यांचं शिवाजी महाराजांवरचं आहे ना? हो गं, झालं. दिव्या चल कॉफी घेऊया. सरिता, फर्स्ट पिरियड ऑफ आहे आज. राधा सांगत होती की चल तुला आता निवांत कॉफी प्यायला मिळेल. दोघी कॅन्टीनमध्ये एका कोपऱ्यात येऊन बसल्या. ते लोणकर सर चांगले आहे. कुठले लोणकर सर? सरिता तिच्याकडे जरा रागानेच बघते. ओ ते लायब्ररियन. तुला नाव पण माहीत झालं आहे होय त्यांचं? तू लायब्ररीत बघितलंस आपली, केवढी भारी आहे ना. तू कधी आत गेलीस? भारी काय असणार आहे, पुस्तक आहे ना फक्त. आत्ता नाही गेले गं, पण खिडकीतून दिसते ना. एवढे सगळे रॅक्स आणि छान मांडून ठेवलेल्या अगदी सगळी पुस्तकं, केवढी मस्त वाटतं. अमित निलेशसोबत कॅन्टीनमध्ये येऊन बसला, पण सरिताकडे त्याची पाठ होती. आजचा दिवस मस्त जाणार, फर्स्ट पिरियड ऑफ. निलेश, अरे पण बोर होतं, मग माझ्याकडे मस्त प्लॅन आहे, निलेश सांगत होता. पण लगेच अमितने त्याला गप्प बसायला इशारा केला. आवाज ओळखीचा वाटतोय, मनातच म्हणाला. या दोघींचं मात्र आजूबाजूला लक्ष नव्हतं. तरी आपली लायब्ररी छोटीच आहे, आत पण जाऊ देत नाहीत, बाहेरून खिडकीतूनच घ्यावी लागतात पुस्तकं. परवा मी दादाच्या कॉलेजमध्ये गेली होती, मोठी आहे तिथली लायब्ररी, आतच बसून वाचायला पण जागा आहे. दिव्या, तसं आत बसून वाचण्यात मजा येत नाही दीपे. आपण आपल्या कॉलेजमध्ये बघ ना, किती मोकळी जागा आहे ना, झाडं आहेत, बाजूला कट्टे पण केलेत मुद्दाम अभ्यास करायला, वाचायला बसायला केली ती जागा.
ते पण आहे म्हणा. निसर्गाच्या सानिध्यात बसायला कुणाला आवडत नाही? मला वाटतं माहिती आहे, लायब्ररीत जायचं, सगळीकडे मनसोक्त फिरून आपल्याला हवं ते पुस्तक शोधून काढायचं आणि एखाद्या झाडाखाली बसून निवांत वाचत बसायचं. आणि ही अशी कॉफी मिळाली तर मज्जाच. और क्या चाहिए. इतकं कसं वेड आहे गं तुला वाचायचं? घरी पण लायब्ररी लावली आहेस ना? आम्ही थेमानापासून ऐकत होता. हो गं, पण तिथंही असंच आठवड्यातून एक पुस्तक, त्यात आम्ही चौघे. म्हणजे महिन्यातून माझा टर्न एकदाच येतो माझ्या आवडीचं पुस्तक घेताना. तुमची अख्खी फॅमिली वाचाळू आहे. वाचाळू चांगला शब्द आहे, खरंच आहोत आम्ही. बघ हे, आरतीला जनरल नॉलेज माहितीवर अशी पुस्तके आवडतात. बाबांना ऐतिहासिक, आईला आत्मचरित्र आणि तुला कथा कादंबऱ्या. पण हे बाकीचंही तू वाचत असणारच. हो, अर्थातच. आईने पहिलं पुस्तक दिलं ना हातात तेव्हा केवढी होते आठवत नाही, पण ती म्हणाली होती फक्त वेळ जात नाही म्हणून वाचायचं नाही, मनापासून हळूवार वाचून त्यातलं आपल्याला काय भावलं, काय समजलं ते लिहून ठेवायचं. तशी सवयच लागली मला आईमुळे. कधी कधी तर आवर्जून आई बाबा एखाद्या पुस्तकाबद्दल बोलतं करतात. छान वादसंवाद रंगत असतो आमचा. पण तू सावकाश कुठे वाचते गं? एकदा पुस्तक हातात घेतलं की झालं, संपल्याशिवाय काही ठेवतच नाही. काय करू, मी एकदा हातात घेतलं की अघाशासारखं वाचून काढत असते. मग दुसऱ्यांना वाचताना नीट वाचते. तू दोन वेळा एक पुस्तक? कमाल आहे सरिता तुझी. ए आता जरा सवय करते पहिल्यांदाच सावकाश वाचायची. काही सांगू नको. आज घरी गेली की लगेच सुरू करशील हे. काय आहे ते श्रीमान योगी वगैरे. एक काम कर, माझ्या वाटची पुस्तकं पण तू घेत जा, तुला हवी असतील तर. मी काय फक्त अभ्यासक्रमाची तेवढी घेत असते. ए दिव्या, काय भारी आहेस तू. मला कसं सुचलं नाही हे? एकदम भारी आयडिया. चल जाऊया पटकन. सरिता लगेच काय, आज नाही आणले मी पुस्तक. किती आनंद झालाय हो. पण मी सोबत असताना अजिबात पुस्तक घेऊन बसायचं नाही. नाही ग बाई, चला बेल झाली. तुझ्या पुस्तक पुराणातच गेला सगळा वेळ. काय रे, जरा शांत बसता येत नाही का तुला थोडा वेळ? किती खानाखुणा करत होतास थोडा वेळ? एक अख्खा पिरियड झालंय बसलोय आपण, आणि तेही शांत. खात होतास ना तू? मग काय करू यार, एक समोसा, एक वडापाव आणि दोन चहा झालं. तरी बोलू देत नव्हतास. मस्त प्लॅन सुचला होता मला. काय ऐकत बसला तिचं? हीच का ती त्या दिवशीची?
हो रे. सरिता, नाव कधी विचारलंस तू तिला? मी कशाला विचारू, त्यांच्या बोलण्यावरून समजलं बरं. चल, लेक्चर सुरू होईल. चला, वाचन भरपूर दिसतंय तिचं, म्हणूनच एवढा पॉईंट टू पॉईंट टिप्पणी केली त्या दिवशी माझ्यावर. आईचं आणि हिचं जाम जमेल बरं का. काय रे, काकूंचं आणि हिचं का पाठवायचे बसवायला तुला? निलेशने डोळा मारत विचारलं. आधी अमितच्या लक्षातच आलं नाही. मग हसतच तो म्हणाला, निलेशराव, दोघींच्या वाचनाची आवड बघून म्हटलं मी. नको तुझा मेंदू नको त्या दिशेला चालवू. दोघेही हसत हसत निघाले. अमित आता चांगलाच तयारी लागला होता स्पर्धेच्या. इतके दिवस शाळेत बाई मुद्दे काढून द्यायच्या, माहिती सांगायच्या, त्यानुसार तो बाजी मारायचा. पण आता खरंच कस लागणार. सिनियरकडून आणि सरांकडूनही मदत घेत होता तो. स्वतः पुस्तक वाचून मुद्दे काढताना चार गोष्टी जास्तच समजत होत्या, त्यामुळे अजूनच आवडीने करत होता. अगं तुला माहिती आहे का, अमितचं सिलेक्शन झालंय. कोण अमित? काय बोलतेस तू? ए तो ग वादविवादवाला, इंटर कॉलेजमध्ये कॉलेजसाठी झाली निवड त्याची. हो तो आहे का? तुला माहिती आहे का, 10वी आणि 12वीतही बोर्डात आला होता तो. काय सांगतेस? हो, त्याचं पण इतिहास आहे ग. तुला दिसलं नाही का क्लासमध्ये? इतिहासाचे दोन्ही सर इतकं छान शिकवतात की दुसरीकडे लक्षच जात नाही ग. बरं ते सोड, उद्या आहे स्पर्धा, दुसऱ्या कॉलेजला आहे, जाऊया का आपण उद्या? आई नाही पाठवणार ग बाई. आत्ता काय झालं? बरं असू दे, माझे बाबा पण नाही म्हणणार. अमितने तिसरा क्रमांक मिळवून दिला होता कॉलेजला, त्यामुळे त्याला सगळेच ओळखू लागले होते. तसं बोर्डात आल्यापासून परिचित होताच सगळ्यांना. मेढे सरांनाही कौतुक केलं होतं त्यांचं. सरिता काय म्हणाली असती माझ्याबद्दल कालच्या स्पर्धेत बोलल्यावर? कौतुक केलं असतं का तिनेही? हा विचार अमितच्या मनात आता आला आणि तो मनाशीच हसला. बघता बघता दिवाळी झाली आणि सगळ्यांना गॅदरिंगचे वेध लागले. एका यावेळेस गॅदरिंगला वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे संभाजी महाराज. कुणाला भाग घ्यायचा आहे त्यांनी माझ्याकडे नाव द्या. कॅन्टीनमध्ये येऊन थर्ड इयरची रश्मी सांगून गेली. सरिता तू घे ना, काहीही काय, तुझं वाचन आहे ना भरपूर. हो, पण मला असं बोलायला नाही जमत. बघ ना प्रयत्न करून. गप, तुला माहिती आहे ना, साधं वर्गात उभं राहून प्रश्नाचं उत्तर द्यायलाही घाबरते मी, आणि कोण जाणार त्या स्टेजवर? बरं मला तरी सांग ना, तू कसली असती तर काय बोलली असती? सरिता जरा विचार करून म्हणाली, कसं असतं ना, एखाद्या ऐतिहासिक व्यक्तिमत्वाबद्दल बोलायचं म्हणजे फक्त त्याची कारकिर्दी सांगायची जाते आणि लोकांना कंटाळवाणं होतं मग. त्यापेक्षा काही प्रसंगावधान, जिवंतपणा आणून सांगितलं म्हणजे माणूस म्हणून त्याचं विश्लेषण केलं ना की समोरच्याच्या काळजात भिडते. संभाजी महाराजांबद्दल बोलायचं, त्यांच्यावरची माहिती मिळवून देणाऱ्या पुस्तकांबरोबर विश्वास पाटील यांची संभाजी आणि शिवाजी सावंतांची छावा ही पुस्तकंही जरूर वाचावीत. अशा पुस्तकांमधून ती माणसं कशी वागली असतील त्याचं एक कल्पनाचित्रही तयार होतं मनात. दिव्या तर भारावून ऐकत होती तिचं बोलणं, पण अजून एक व्यक्ती भारावली होती ते ऐकून. आपोआपच त्याचे पाय लायब्ररीकडे वळाले. अमित अन त्याचा ग्रुप सिनियर सोबत सगळ्या सरांसोबत गॅदरिंग अरेंजमेंटचं बघत होते आणि सगळ्यात भागही घेत होते. आज सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी होती. नाटक, गाणी, गवळणी तर अगदी धम्माल आणली होती. सेकंड इयरची श्वेता गाणं गायला स्टेजवर आली. मुंगळा हे गाणं तिने सुरू केलं आणि सगळ्या मुलींची नाक मुरडली. तिलाही ऑकवर्ड वाटत होतं, पण गाणं सुरू झाल्यावर सरिता आणि तिच्या ग्रुपने तिला चांगला सपोर्ट केला. मुलंही जोशात आली होती. श्वेताच्या शेवटच्या ठेक्यावर सगळ्यांनी टाळ्या वाजवून दाद दिली. तिचं बघून बाकीच्या मुलांनीही जोरदार टाळ्या वाजवल्या. श्वेता तर गाणं झाल्यावर पटकन मागे जाऊन सरिताच्या गळ्यात पडली. केवढं टेन्शन आलं गं मला, असं गाणं कधी म्हटलं नव्हतं मी. तुझ्याकडे बघून गाऊ शकले हो गाणं. Thank you so much हां. दाद दिली ती तुझ्या रियाजाला, तुझ्या आवाजाला. प्रत्येक वेळी शब्द नसतात गं महत्त्वाचे. नकळत हे ऐकलेले आणि मगाशी गाणं चालू केलं असताना सरिताचं रूप हळूच बघणारा अमित मनातच म्हणाला, भाग घेत नाही कशात, पण प्रत्येक गोष्टीला समरसूद आस्वाद घ्यायला चांगलाच जमतो की हिला. खरीखुरी रसिका आहे तू सरिता. काय जबरदस्त बोलत होता गं अमित आज. सायकल काढत दिव्या सरिता म्हणाली, खरंच गं, रोमांच उभे होत होते माझ्या अंगावर. संभाजी महाराज म्हणजे सगळ्यांचे प्रेरणास्थान, प्रेरित करणारा व्यक्तिमत्व आणि त्याची अख्खी कारकिर्दी इतक्या मुद्देसूदपणे आणि किती ओघव्यात भाषेत सांगत होता ना अमित. त्याच्याबद्दलचे सगळे समज गैरसमज किती समर्पकपणे मांडला त्याने. पूर्ण जीवनपट उभा केला त्याने डोळ्यासमोर. पुढच्या वेळी पुढे जाऊन बसायचं हं सरिताला. अजिबात कल्पना नव्हती की तिचं हे बोलणं अमितही ऐकत होता मॅडम. याचं खरं श्रेय तर तुलाच आहे, तो मनातल्या मनात म्हणाला. का कोण जाणे तिच्या तोंडातून स्वतःचं कौतुक ऐकून मनोमन सुखावला होता आज तो.